राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार अमोल मिटकरी यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या टीकेमुळे आता मनसैनिक चांगलेच आक्रमक झाले. अकोल्यामध्ये या वक्तव्याचा निषेध करत मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांचं कार्यालय गाठत जोरदार घोषणाबाजी केली. सुरक्षारक्षक तसेच अमोल मिटकरी यांच्या कार्यकर्त्यांनी संतप्त मनसैनिकांना आवरण्याचा प्रयत्न केलाय, तर महिला मनसैनिकांनीही दरवाजा उघडून अमोल मिटकरी यांना भेटू द्या अशी मागणी केली. सुरक्षारक्षक अमोल मिटकरी यांच्या कार्यकर्त्यांनी दरवाजा न उघडल्याने अखेर संतप्त मनसैनिकांनी खासदार अमोल मिटकरी यांची गाडी फोडली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेवरून अकोल्यामध्ये मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांच्या कार्यालयाबाहेर गोंधळ घालत त्यांच्या गाडीचीही तोडफोड केली.
मागे मागे.
रास्ता का बोलता? रास्ता का बोलता? ठोकने कोशिश नाही, नाही, नाही. माफी माग, माफी पहिले. नाही नाही, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी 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 माफी.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
माफी माग रे, माफी माग, माफी माग. अवकाशाचा बोलायचं नाही रे म्हणा. चल बाहेर ये मला. ये कुठे बाहेर ये म्हणा. जा मशीन बाहेर म्हणा. जा मशीन बाहेर.
बाहेर निघ, बाहेर.
ए,
उघ- उघड ते दरवाजा पहिले.
चलो.
दरवाजा उघड.
राजसाहेबाबद्दल राजसाहेबांना बोलण्याला कमी येणार नाही. अवकाश नसताना बोलायचं नाही. अवकाश बोलायचं नाही. त्याच्यानंतर बोलायचं नाही.
नीम का पत्ता कड़वा है. अमोल मिटकरी बाहेर ये.
सुपारी बहादूर तू आहे म्हणा, ये बाहेर असेल तर. ये रे म्हणा. हा गोष्टी करता अवकाश नसताना बोलता म्हणा.
भाषणाने बातमा तुम्हाला जमा करणार तू साला अवकात आहे तुझी, राजसभाबद्दल बोलतो.
बाहेर असेल तर बाहेर.
नीम का पत्ता कड़वा
सुपारी बाज दाखवतो मला. सुपारी बाज कोण आहे? सुपारी बाज चला बाहेर बघ. वाशिम बाहेर या जरा. वाशिम बाहेर या जरा. चल, ये बाहेर बघ काय तर. ये बाहेर, ये बाहेर आता. ये बाहेर आता. गाडू भेट लपला अंदर. साहेबांना बोलायच्या अवकाश आहे का? साहेबांना बोलायच्या अवकाश नाही तर बोलायचं नाही. ए, ए, बोला तर. त्याला अंदर, त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा. ए, ए, त्याला त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा.
आमच्या रस्त्यात चिल्लर वाटले का? आमचा श्रद्धास्थान आहे. तो कसं काय बोलला?
ए, ए, त्याला बाहेर पाठवा अशिंद.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
लक्षात ठेवा, मनसेची गाठ घ्यायची नाही, लक्षात ठेव जा.
डबल राजसाहेबाबद्दल स्टेटमेंट काढला तर तुला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू. वार्डा वार्डा आता बाहेर.
अरे बाहेर ये ना, लपून कायला बसला?
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.